सकाळी माळेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, म्हणजे कोकरूड गावाच्या कडेचं एक गाव आहे माळेवाडी आणि तिथं एका घरामध्ये सकाळी बिबट्या घुसला. बिबट्या घुसला ही बातमी सगळ्यात प्रथम त्या कळाली कुणाला, तर त्या घरातील महिलेला. महिला ज्यावेळेस त्यांच्या घराच्या वरच्या फ्लोअरला ज्यावेळेस आपली कपडे सुकायला घातली होती ती बघायसाठी गेली, त्यावेळेस तिथं गुरगुरल्याचा आवाज आला आणि गुरगुरल्याचा आवाज आल्यानंतर तिनं बघितलं तर तो बिबट्या आहे आणि बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला त्या महिलेवर. क्षणाचाही विलंब न लावता ती महिला त्यातनं पटदिशी बाहेर आली आणि दरवाजाला बाहेरून कडी घातली आणि त्यामुळे एवढा झालेला हल्लासुद्धा हल्ल्याचा काही परिणाम न होता त्या तिथून तशा तशाच बाहेर आल्या आणि संबंधित बातमी वाऱ्यासारखी गाव
पुढं आला, असं पुढं आल्यावर मला वाटलं बिबट्याच आहे म्हणून मी तरी पण आणि थांबले तिथेच. मग तिने अंगावर झेप घेतल्यावर मी असं दरवाजा ढकलला आणि कडी लावली आणि बाहेर पळत आल्यावर खिडकीवरनच झेप घेत होता.
म्हणजे तू सगळ्यांनी आवाज दिला असते परत?
हो, मी यांच्या घरी आलो, दरवाजा वाजवून सांगितलं की आत बिबट्या आहे.
बरं.
झालं ते.
मग सगळी आपली परत नंतर लोक आपली सगळी जमली
हो,
परत तुम्ही सगळीकडे
पसरली. तात्काळ माजी सरपंच मोहन जाधव, गावातील प्रतिष्ठित नागरिक विकास देशमुख साहेब यांनी भेट देऊन परिस्थितीचा अंदाज घेतला, महिलेला धीर दिला आणि संबंधित विभागांना तात्काळ माहिती दिली की ज्या आधारे त्या बिबट्यावर पकडून परत त्याला पूर्व अधिवासात सोडलं जाईल अशा पद्धतीनं. आणि खरोखर आज झालेल्या
काय माहिती किती वाजता गेलं.
आता सकाळ सकाळी, सकाळ सकाळी आता.
10:30 वाजले असतील आता मग.
पावसामुळे जनावर आता शिरून
कसं झालं काका, त्या गेल्या दार, मला वाटतं ती वाऱ्यानं दार गेला आली का?
घटनेमध्ये त्या महिलेचं करील तेवढं कौतुक कमी आहे, कारण की त्या महिलेनं एवढा क्षणाचाही विलंब न लावता जो तात्काळ निर्णय घेतला आणि त्या निर्णयामुळं तिचा स्वतःचा प्राण वाचलाच वाचला, पण त्याचबरोबर गावातील इतर लोकांच्यावर होणारा हल्लासुद्धा वाचला. आणि खरोखर अशा ह्या महिलेला खरोखर सलाम आहे. धन्यवाद.
आज रोजी शिराळा तालुक्यातील कोकरूड येथील माळेवाडी या भागामध्ये एका मानवी वस्तीमध्ये बिबट वन्य प्राणी हा एका गोठ्यामध्ये, एका घरामध्ये, एका खोलीमध्ये अडकल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या दृष्टिकोनातून आमचे
गपल्या का बस की आता. आता पिंजरा आला की म्हणाव. पिल्लू आहे 5 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष पिल्लू आहे.